आज आपण मऊ लुसलुशीत असा टम्म फुगलेला मटरचा पराठा करणार आहोत. नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मार्केटमध्ये खूप वाटाणे यायला लागलेले आहेत, ओल्या वाटाण्याच्या शेंगा येत आहेत. तर आज आपण ओल्या वाटाण्याचा पराठा करणार आहोत, म्हणजेच आपण मटरचा पराठा करणार आहोत. हा पराठा आहे तो खायला खूप टेस्टी लागतो आणि बनवायला एकदमच सोपा आहे. तुम्ही हा पराठा टिफिनला पण घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी पण तुम्ही हा बनवू शकता किंवा तुम्ही हा जेवणामध्ये पण बनवू शकता. हा पराठा आहे तर तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता, चटणी बरोबर खाऊ शकता किंवा तुमचं तिखट दही किंवा गोड दही बरोबर पण हा खूपच टेस्टी लागतो. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्यांना सोलून घेतलेले आहेत आणि त्यांना स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. सर्वप्रथम मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की छोटा एक चमचा तेल घालायचं, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची, 5 लसूणच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जास्त तिखटवाल्या नाही आहेत, पोपटीवाल्या आहेत. तुम्हाला जर तिखटवाल्या पाहिजे असतील तर तुम्ही काळ्यावाल्या इथे मिरच्या वापरू शकता. मिरच्या आपल्याला अशा करपवायच्या किंवा नरम पाडायच्या असं काही नाहीये. लगेच त्याच्यामध्ये आपल्याला हे सोललेले वाटाणे आहेत ते घालायचे आणि यांना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि छोटा पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असे. झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि एक 3 ते 4 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. पाहिजे तर तुम्ही अधूनमधून याला चेक करू शकता. बघू शकता तुम्ही, आपण लगेच त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि वरती झाकण ठेवले म्हणजे वाटाण्याला आपले चांगलं व्यवस्थित असं पाणी सुटले. पाण्यामध्येच आपल्याला एक 5 मिनिटं वाटाणे हे ते शिजवून घ्यायचे. 2 मिनिटांनंतर वाटाणे आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि कोथिंबीर. गॅसची फ्लेम वाढवायची आणि वाटाणे आहेत ते आपल्याला चांगले व्यवस्थित असे एखादा मिनिटभर असे परतून घ्यायचे. वाटाणे आपले चांगले व्यवस्थित असे सुकल्या गेलेले आहेत. गॅस आहे तो बंद करायचा. वाटाणे आपल्याला जास्त शिजवायचे नाहीये, फक्त आपल्याला एक 5 मिनिटं यांना परतून घ्यायचे. इथे मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी मैदा पण वापरू शकता. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, पण जास्त मीठ घालायचं नाहीये. ते वाटाण्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे. असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण जसं चपातीला भिजवतो ना त्या पद्धतीने याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटं हे पीठ आहे तुम्ही व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. याला काही मी अजून तेल लावलेलं नाहीये, पण चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं. त्याला आपल्याला 1 चमचा तेल लावून घ्यायचं आहे आणि परत 1-2 मिनिटं आपल्याला पीठ मळून घ्यायचं चांगलं. पीठ एक आपल्याला 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि आपल्या आता वाटाणे पण थंड झालेले आहेत, तर आपण त्यांना मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपले वाटाणे आता थंड झालेले आहेत. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा आपल्याला साखर घालायची आहे. त्याला आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही, बिना पाणी घातल्याशिवाय याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
असे अधूनमधून आपल्याला वरखाली करून याला बारीक वाटून घ्यायचे. 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्यांना मी उकडून घेतलेले आहेत आणि त्याला आपल्याला असे किसून घ्यायचे आहेत. हे वाटाणे बघू शकता तुम्ही कसे बारीक करून घेतलेले आहेत ते, आणि मी सुकेच वाटलेले आहेत, पाणी घातलेलं नाहीये. त्याच्यामध्ये हा किसलेला बटाटा. आपण वाटण्याला लागेल तेवढे मीठ आणि सर्व मसाले टाकलेले आहेत, पण पाव चमचा इथे मी तिखट मसाला घालणार आहे, म्हणजे आपला घरचा लाल मसाला. 2 चमचे कोथिंबीर. जेवढं बटाट्याला मीठ लागेल ना तेवढंच घालायचं, कारण आपण पिठामध्ये पण मीठ घातलेलं आहे, वाटाण्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. एक अर्धा चमचा चाट मसाला. हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने मिक्स केलं तरी पण चालेल. एक 5 मिनिटं याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपण जे मसाले घातलेले आहेत ना त्या मिश्रणामध्ये चांगले व्यवस्थित मुरले जातील आणि पराठ्याला चांगली टेस्ट येईल. हे पीठ आहे ते आपल्याला एकदा चांगलं व्यवस्थित परत मळून घ्यायचं आहे. हे आपले पिठाचे गोळे करून झालेले आहेत आणि असे सारणाचे पण आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला पटापट असे पराठे लाटता येतात. त्यातलीच एक पिठाची गोळी घ्यायची, त्याला चांगली व्यवस्थित अशी प्लेन करून घ्यायची आणि पराठा लाटण्यासाठी इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पराठ्याला लावण्यासाठी इथे आपण तेल घेतलेलं आहे, तुम्ही याच्याऐवजी तूप पण घेऊ शकता. थोडंसं तेलाचा हात घ्यायचा, मध्ये थोडी जाडसर ठेवायची आणि कडेने अशी आपल्याला पातळ करून घ्यायची. त्याच्यामध्ये हा आपला पुरणाचा गोळा भरायचा. मोदकाचे पारी करतो आणि तोंड बंद करतो ना तसं याचं बंद करायचं आणि हे पीठ आहे तिथेच असं वरती हे करून घ्यायचं, थोडं प्रेस करायचं आणि याला पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचे. असे तुम्ही सर्व एकसाथ भरून घेऊन पण तुम्ही पटापट असे पराठे लाटू शकता. तुम्ही जर पहिल्यांदाच लाटत असाल ना तर छोटे छोटे लाटायचे, म्हणजे छोटे छोटे असले ना की पलटी पण करायला जमतात आणि लाटायला पण जमतात बरोबर. आणि हलक्या हाताने याला आपल्याला लाटून घ्यायचे. तुम्हाला वाटलं आपला पराठा चिकटतोय तर थोडंसं सुकं पीठ लावायचं. तुम्हाला वाटलं की आपल्या पराठ्याला जास्त पीठ लागलेलं आहे तर असं झाडायचं, जास्त असेल तर दोन्ही साईडने झाडून टाकायचं. तव्याला थोडं तेल लावायचं आणि हा पराठा घालायचा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि एका साईडने चांगला शेकून घ्यायचा. आपला पहिला शेकतोय तोपर्यंत आपण दुसरा तयार करायचा आहे. तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. थोडा पुरीच्या आकाराचा आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा गोळा ठेवायचा आहे. हाताने असा प्रेस करून घ्यायचा आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचा. एक साईडने चांगली शेकली ना की त्याच्यावरती थोडंसं आपल्याला असं तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप पण वापरू शकता आणि साईडने पण सोडायचं आहे आणि त्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची पाहिजे तर, आणि चांगला व्यवस्थित असं साईडच्या कडाबिडा आहेत ते आपल्याला शेकून घ्यायचं आहे. पण तुमचा जर हा पराठा फुटला ना तर तो फुगणार नाही. हा बघा इथे माझा फुटला, हवा चालली म्हणून फुगत नाही, पण तो असं हवा चालली तिकडून दाबलात ना तर तो चांगला व्यवस्थित असा फुगणार आहे. खायला खूप टेस्टी लागतो, नक्की तुम्ही एकदा करून बघा. आणि आजचा जर तुम्हाला हा पराठा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि पराठे आपण एकावर एक टाकले ना तर शेदी होतात, म्हणून असे चाळणीवर ठेवायचे, म्हणजे त्याची वाफ आहे ना ती बाहेर निघून जाते आणि मग पराठे इथे चांगले आपले शेदवत नाही. अशा प्रकारे आपण सर्व पराठे इथे करून घ्यायचे. पराठा, गॅसची फ्लेम लो टू मीडियम. खूप टेस्टी असा आणि मऊ लुसलुशीत असा मटरचा आपला पराठा तयार आहे. या दह्यामध्ये तुम्ही तिखट घालून तरी खाऊ शकता, म्हणजे मिरची पावडर तरी घालून खाऊ शकता, नाहीतर तुम्ही साखर पण घालू शकता. टोमॅटो सॉस बरोबर पण हा पराठा खूप छान लागतो. आजचा जर तुम्हाला हा मटरचा पराठा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.